नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 10 तारखेला म्हणजेच 10 एप्रिल बुधवारच्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिवस हा स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी एक सणाचा दिवस असतो, एक पर्वणी असते. उत्साहात सेवा करून, स्वामींना प्रार्थना करून, स्वामींची सेवा करून, मंत्रजप करून आपण हा दिवस साजरा करावा. मित्रांनो, या दिवशी स्वामींची सेवा तर करावीच, त्यासोबत स्वामींना त्यांच्या आवडीचे पदार्थ करून तो नैवेद्य नक्की दाखवावा. काही स्वामींचे पदार्थ आहेत जे स्वामींना हयातीमध्ये स्वामी असताना खूप आवडायचे. स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी त्यांना ते पदार्थ घेऊन जायचे आणि स्वामी आवडीने ते ग्रहण करायचे. असेच 2 पदार्थ आहे जे स्वामींना अत्यंत आवडीचे आहेत. ते तुम्ही तुमच्या घरी प्रेमाने तुम्ही स्वतः करायचे आहेत आणि स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही स्वामींची सेवा देखील करावी आणि जमत असेल तर तो नैवेद्य स्वामींच्या मठात, केंद्रात घेऊन सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आता हा पदार्थ कोणता? तर जो पहिला पदार्थ आहे तो म्हणजे स्वामींच्या आवडीचा पुरणपोळीचा नैवेद्य. हो, तुम्ही पुरणपोळी करा, त्याच्यावर गावरानी देशी तूप असतं ते टाका आणि ते स्वामींना दाखवा. स्वामींना पुरणपोळी अत्यंत आवडते. त्यासोबत तुम्ही आमरस, खीर करू शकतात. आणि दुसरा पदार्थ जो स्वामींना अत्यंत आवडीचा आहे तो म्हणजे कांदा भजी, कांद्याची भजी हे स्वामींना अत्यंत आवडते. तर तुम्ही पुरणपोळी, खीर, कांदा भजी असा नैवेद्य करू शकता किंवा फक्त पुरणपोळी आणि कांदा भजी केली तरी चालेल. तुम्ही गरीबाला सुद्धा पुरणपोळी आणि कांदा भजी दान करू शकतात, अन्नदान करू शकतात. तुम्ही या दिवशी 10 एप्रिलला नक्की पुरणपोळी करा, स्वामींना दाखवा, स्वामी अत्यंत प्रसन्न होतील. तसं तर स्वामींना बेसनाचे लाडूसुद्धा खूप आवडतात, पण हे सहसा सगळ्यांना जमत नाही. तर पुरणपोळी तुम्ही नक्की करावी, कांदा भजी नक्की करावी आणि स्वामींना नैवेद्य नक्की दाखवावा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सवर विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.